नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की टॅक्स स्लॅब आलेला आहे. 12 लाख रुपयापर्यंत तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला 1 रुपया सुद्धा टॅक्स भरावा लागणार नाही. पण हे असताना देखील सुद्धा 4 ते 8 लाख रुपयापर्यंत जर तुमचं उत्पन्न झालं तर तुम्हाला 5% टॅक्स हा भरावाचा आहे. मग हे कसला नाही भरायचा आहे? जर तुम्ही म्हणतात की मला 12 लाखापर्यंत टॅक्स फ्री आहे तर मग 4 ते 8 लाख रुपयावर 5% टॅक्स आणि 8 ते 12 लाख रुपयावर 10% टॅक्स हा कसला नियम आहे? तर चला आजच्या व्हिडिओच्या संपूर्ण माहिती पूर्णपणे जाणून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला पुढे देखील यासोबत मिळत राहणार. समजूयात, अर्थसंकल्पात सरकारने मध्यमवर्गीय 12 लाख रुपयापर्यंत उत्पन्नास करमुक्त केले आहे. असूनही सरकारने जाहीर केलेल्या नवीन कर क्लबमध्ये 4 ते 8 लाख रुपयापर्यंत उत्पन्नावर 5% कर लावण्यात आलेला आहे. नेमकं कसं? तर मोदी सरकारने अर्थसंकल्पात मध्यम वर्ग यांना सर्वांना मोठा दिलासा दिला आहे की नवीन कर प्रणाली अंतर्गत 12 लाख रुपयापर्यंत उत्पन्नाला करमुक्त करण्याची घोषणा केली आहे. यामध्ये वैयक्तिक करदात्यांना 75,000 रुपयाचा स्टंट डिडक्शन लाभही मिळेल. अशा प्रकारे तुमच्या 1275 लाख रुपयाचा पर्यंत उत्पन्न करमुक्त होईल. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली असेलच, तर एक गोष्ट कदाचित तुमच्या डोक्यावर गेली असेल. अर्थसंकल्प जाहीर केल्यानंतर टॅक्स स्लॅब म्हणजे 4 ते 8 लाख रुपयापर्यंत उत्पन्नावर 5% कर लावणारे असले तर याचा अर्थ अनेकांना समजलेला नाही. उदाहरण समजून घेऊया. या गोंधळाचे उत्तर आयकर कायद्याच्या कलममध्ये दिलेले आहे. हा कलम कोणता आहे? तो 1961चा कलम आहे आणि 87 अ मध्ये दिलेला आहे की नेमकं काय आहे. सरकार वेगवेगळ्या उत्पन्नावर गटानुसार सामान्य माणसाची कराची गणना करत आहे, बरोबर? पण प्रत्यक्षात तुमच्याकडून कर वसुली केली जात नाही. याला टॅक्स रिबेट म्हणतात. याचा फायदा तुम्हाला नवीन कर प्रणालीमध्ये जुन्या कर प्रणालीमध्ये मिळेल. जुन्या कर प्रणालीमध्ये सवलतीचा लाभ मिळेल. तर देशातील जुन्या प्रणाली असून संपलेल्या नाही. या नियमाची तुमचे 25 लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न करमुक्त आहे, परंतु 5-5 लाख रुपयापर्यंत उत्पन्नावर सरकार तुमच्याकडून कोणतेही कर आकारणार नाही. तर या प्रणालीमध्ये तुमचं 2.5 लाख ते 5 लाख रुपयापर्यंत उत्पन्नावर 12,500 रुपये कर भरावा लागतो. कलम 87 अन्वये सरकार तुमच्याकडून ही सवलत वसूल करत नाही. अशा प्रकारे तुमचा करमुक्त उत्पन्न 5 ते 10 लाख रुपये नवीन कर प्रणालीमध्ये. आणि कर लॅबची गणना कशी आहे? नवीन कर प्रणालीमध्ये सरकार आयकर सवलतीच्या लाभाची व्याप्ती वाढवलेली आहे. गेल्या वर्षी जुलैमध्ये सरकारने नवीन कर प्रणालीमध्ये 7 लाख रुपयापर्यंत उत्पन्नावर करमुक्त बजेटमध्ये लॅब बदललेलं होतं.
देखील स्टंट डिक्शन 7.75 लाखापर्यंतच्या उत्पन्न करमुक्त आहे. आता ही मर्यादा वाढवून 12.75 लाख रुपयापर्यंत केलेली आहे. वास्तविक तुम्ही 12 लाख रुपयाचे उत्पन्न जर जातच तुमचा लॅब बँकेट बदलतो. अशा प्रकारे तुमची कर गणना ज्यांच्या ब्रॅकेटनुसार केली जाते. समजा तुमचे उत्पन्न 4 लाख रुपये असेल तर सरकार तुमच्या कोणतेही कर लावणार नाही. परंतु तुम्ही जर 4 लाखापेक्षा 1 रुपयाही जास्त कमवला तर तुम्ही 5 लाख 5% कराच्या कक्षेत. या बजेटमध्ये 4 लाख रुपयावर 5% दराने तुम्हाला कमाल 20,000 रुपये येईल. तिथे रिबेटमुळे तुम्हाला हा कर भरावा लागणार आहे नाही. रिबेटमध्ये सरकारने दिलेला आहे की सवलत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अजूनही जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर खाली कमेंटच्या माध्यमातून आम्हाला विचारू शकता. व अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.